तर बघा असं सगळं केलं आहे मी सेटअप. ते आलेले फुलं घेऊन त्यांना सांगितलं स्वस्तिक काढा तुमच्या परीने. पुढचा मी केला आहे, कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. पत्रिकेचा शूट आहे, इकडे शेजारी पत्रिका आहे. बोला आता. हे सगळे एंट्रीसाठी गडबड चालू आहे. एक सांगतो झिंगाट लाव, एक सांगतो कोणता पण लाव, नक्की लावायचं कोणता गाणी. काहीच बघू शकता सगळे जण पावभाजी खायला पावभाजी खायला बसले. मस्त तोरण लावलेत, दिवाळीची तयारी दाखवतो बघा तुम्हाला. मी बघ हॅलो काही चॅनल चालू यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता चाललो आहे शूटसाठी, मस्तपैकी बॅग घेतलं, गिम्बल आहे, पॉवर बँक वगैरे जेवढं काय आपल्याला साहित्य लागतं ते घेतलेलं आहे. फक्त आपल्याकडे एकच एका गोष्टीची कमी आहे, ती म्हणजे लाईट. लवकरच एल सी घेतो, म्हणजे ते लाईट असते ना ते घेणार आहे मी. त्याच्यामुळे गिम्बल एक्सचेंज करून ती घेतो. तर कोणाला पाहिजे असेल गिम्बल तर वॉरंटीमध्ये आहे, मला मेसेज करा, दाखवतो तुम्हाला कोणता गिम्बल आहे. D J I Osmo seven P लेटेस्टवाला आताचाच gimbal आहे. कोणाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नक्की करा. तर चला निघूया आपण. आता चाललो आहे नाईन्टी फीट रोड खारीगाव येते, तिथं शूट आहे, पत्रिकांचं शूट करायचं आहे. तर कसं काय करायचं आहे अजून काही सांगितलं नाही, त्याच्यामुळे बघू आता जाऊन तिथं कशी काय तयारी चालली ते तुम्हाला दाखवतो मी, आणि कोणाच्या घरी आहे ते पण तुम्हाला सांगतो. पोचलो लोकेशनला, पोचलो एक खारेगाव येते नाईन्टी फीट रोडला. मागे मागे रोड आहे, दाखवतो तुम्हाला थोड्याच वेळाने. आता ए सी लावला आहे, मगासपासून ए सी नव्हती, खूप गरम होतं. दाखवतो बघा तुम्हाला या कसा व्ह्यू दिसतोय. खिडकी त्यामुळे लावले, ट्रॅफिक बघा किती लागले. हा खारेगाव आहे समोर, हा नाईन्टी फीट रोड. आपण इथं आलो होतो गणपतीमध्ये, फोर मोर शॉट हॉटेलमध्ये. तर बघा असं सगळं केलं आहे मी सेटअप. ते आलेले फुलं घेऊन त्यांना सांगितलं स्वस्तिक काढा तुमच्या परीने. पुढचा मी केला आहे, कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. पत्रिकेचा शूट आहे, इकडे शेजारी पत्रिका आहे. ए सी नव्हती मगासपासून, गरम खूप झाला, नाकी नऊ आला. आता सर्व तयारी करतायत, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळाने सर्व काय कसा काही कार्यक्रम आहे. जास्त काही म्हणजे ब्लॉगमध्ये घ्यायला नाही भेटणार, जेवढं घेईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि कोणाचं लग्न आहे, आमच्या पालखीचे अध्यक्ष श्री विनोद विठ्ठल लासे यांचा मुलगा साईराज याचं लग्न आहे. लग्न आहे नोव्हेंबरमध्ये बावीस तारखेचा, दाखवतो तुम्हाला.
हे बघा, बावीस बावीस अकरा दोन हजार पंचवीस पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. तर बघू शकता, बघू किती वेळ लागतो तयार व्हायला. मग तुम्हाला पुढचा कार्यक्रम दाखवतो कसा होतो ते. बघू शकता अजून तयारी चालू आहे. आता हळदी कुंकू घेतलाय आणि आपल्याला याला अक्षतासाठी तांदूळ घ्यायचे त्याच्यामध्ये. ते कालवण हा टाटा कलर आहे का आपला नॅचरल, आपण फूड कलर नानीला माहीत असेल. शकता मस्तपैकी आता तांदूळ पण घेतले घेतलेत सहा प्लेट, पण आता मी सध्या चारच घेतलेत. आता कलर बघूया आहे की नाही. कलर असेल तर मग पुढे दाखवेलच तुम्हाला, बघा कंटिन्यू. आणि मस्त घर दाखवतो तुम्हाला. हे बघा डुप्लेक्स आहे, बघू शकता. मला चार साडेतीनला बोलवलं आणि सर्व सा जण आले पाच साडेपाच वाजता. फक्त आम्ही दोघंच होतो. फक्त नाही लवकर आली, सर्व लेट आल्यात. आपण दोघंच होतो फक्त, लव सर्व लेट आल्या त्या. काय नाही लवकर आले, काय नाही केलं तुम्ही येऊन. <laughs> आम्ही लवकर आलो. सर्वांचा टाइमपास चालू आहे, कशात लक्ष नाही. त्यांना शूटमध्ये यायचं आहे सगळ्यांना. मी प्लान असा केला, अर्ध्या इकडे ठेवायच्या अर्ध्या इकडे, सगळ्यांना शूटमध्ये यायचं आहे. बोला आता. हे सगळे एंट्रीसाठी गडबड चालू आहे. एक सांगतो झिंगाट लाव, एक सांगतो कोणता पण लाव, नक्की लावायचं कोणता गाणी. दीदी नाच.
आज आमचे दादाचे लग्न.
ओके डन. बस.
तिच्या तिच्या छोटा आहे, कशाला दादा बोलायला.
काहीच बघू शकता सगळे जण पावभाजी खायला पावभाजी खायला बसले. माझा टाइम आहे थोडा. बघू शकता मग असे जे तांदूळ मिक्स केले ना आपण, त्यांचं आता नाव टाकायला घेतलं. शुभविवाह साईराज आणि सुरभी. तर साईराजचं चालू आहे काम.
थांब थांब, आता थोडासा बाकी आहे. लगेच नाही थांबावं लागेल, लगेच नाही थांबावं लागेल, लगेच काहीच नाही.
असं जाऊन पुढे येतो दादा. नाही नाही, असं पुढे जायला लागेल.
ट्रॅफिक मला पण लागणार आहे. तर बघू शकता शुभविवाह साईराज तिकडे मध्ये असं मस्त हार्ट काढलाय आणि तिकडे सुरभी.
दादा
तुम्हाला कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा.
नाही तो सरला पाहिजे, सरला तो तो आलाच नाही तो.
हा असा झालाय, हा असा, तो असा झालाय, तो सरळ आहे.
अजून
<laughs>
थोडासा तो असा कर क्रॉस, थोडा
हा बरोबर आहे.
थोडासा असा क्रॉस, हा तो थोडासा असा क्रॉस कर.
ये बघ ये बघ, यो कसं केलं रे?
अरे सहसा केलं तसं तसं करा सांगतो.
ये मामा, ये मामा तुझ रे रे
ये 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 तो निका तसा कर. अरे कर निका.
रची वाट लावली त्या.
खरंच वाट लावली त्या.
ए इकडे या पहिला पायरीकडे, म्हणजे ज्याला जायचं त्यांनी.
हे गाड रे बाबा एकदाच आता.
आमच्या सायराजच्या लग्नाला या बोला फक्त.
हा चालेल.
हा, ज्याला जायचं म्हणजे तो जाऊ शकतो.
ज्याला घरी जायचं त्यांनी लगेच घरी निघून जावा, वेळ लागणार आहे.
मी आता वस्तीला जायलो.
सोडीतच जा बरं.
मी सोडत जातो वाटलं तर, उसर घरला मी सोडतो. जास्त टाइम नाही लागणार, फक्त अर्धा तास लागेल आपल्याला पोचायला. स्कूटी आहे,
मागे आपण
एकच मेंबर जाणार.
सोडीत जातो का तिकडे सोडायला येशील का?
नाही, आम्ही आमचे आम्ही दोघं आमच्या एरियातले.
शिमला बरं आहे ना.
हा मग सोडतोय ना मी, चल ना.
रस्ते
रस्त्यांना घरात सोडता वाटलं अर्धा तास लागल.
बाबा भाऊ तुझा उसर घालला.
फक्त तू पार नको बस.
नाही पाडणार ना म्हणून सांगताय.
उठू का आता?
नाही बसून
ए ये चल ये.
व्हिडिओ काढासाठी काय चाललंय या सगळा. बसणार का सगळ्या जणी?
ए, माझ्या बाबाला.
तुम्ही वरती.
अरे पोरी बी जा ना वरती. पायाला
आमच्या दादाच्या लग्नाला यायचं या सीन साठी एवढं सगळं चाललंय खटाटोप.
या नाही तर या इकडे. अरे एक मेंबर राहिलेला ना, आलाय ना.
हा जे मेंबर नव्हते ते मेंबर
नवीन मेंबरला खाली बसू आम्ही.
अजून एक कमी पडलंय.
जा वहिनी.
<laughs>
तू बस नैनाच्या मांडीवर हिला बरोबर. हे थांबा आता, गप. हे गप गप आता गप. आता आवडी आवडी इथं आवाज नका त्याला.
काय काय बोलू कमरे झाले
बघा फाटली त्याला.
आमच्या दादाच्या लग्नाला ए- एक तरी बोला, नंतर आमच्या साईराजच्या लग्नाला एक तरी.
हे तुम्ही सायराजच्या लग्नाला, सायराजच्या सायराजच्या हे सायराज
सगळ्यांनी पहिले ठरवून घ्या.
एक काम करा.
नाही, मला त्यांचा सेपरेट पाहिजे, तुमचा सेपरेट पाहिजे. संपला. रेडी का? तीन आलं का बोलायचा? चला, ज्यांना घरी जायचं आहे त्यांनी जाऊ शकता, तुमचं काम संपन्न झालेलं आहे. जे वस्तीला आहे त्यांनी थांबा. दिवाळीचा आपल्याला फराळ बनवायचा आहे, दिवाळीचा फराळ बनवायचा आहे, त्यांनी वस्तीला थांबा. बाय बाय, व्यवस्थित जावा घरी.
अरे जाम डेंजर आहे ते.
अरे ती वाटच बघत होती.
ये ये ये.
ये नाही, ये नाही, ने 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 घे, बर बर, ये बघ.
हा, भर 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 भर, हे बघ, हे भर.
तिला नाही घेतलं म्हणून. ए दीदी येतेस का? ए दीदी
नित्या.
ए येते का? इकडे इकडे इकडे.
ये का?
काय नाही, ती तिच्यामध्येच रमलेली आहे.
चला.
काय नाही, काय नाही. फायनली शूट झालेला आहे आपला कम्प्लीट. आता निघालोय जायला. हे बघा सर्व मंडळी निघाले. चारचा टाइम दिलेला सर्वांना, सर्वांना सहा वाजता आले सगळे.
कॉपरेट केला आम्ही.
काहीच काय ऑपरेट नाही केलं तुम्ही, तुम्ही उशिरा आले सर्वजण.
आम्ही बरोबर आलतो.
नाही काय ना, उशिरा आलता तुम्ही.
आम्ही बरोबर आलतो ना पण.
तर चला जाऊ आपण आता. लिफ्ट येते वरती. आता किती झाले ब्लॉग मला पण नाही माहिती, मग जाऊन थोडासा बघू, जेवढा जाईल तेवढा बनवेल मी.
ती बंद आहे.
सेवन्टीन फ्लोअर आली ना ती, ती खालीच आली.
तर लिफ्ट आली आपली, आता जाऊ खाली. यांना गावात जायचं आहे बघू.
आपल्याला भेटते तर बघू.
ए दीदी हाय.
हाय कर.
दीदीने जाम कोऑपरेट केला, दीदीने रडली वगैरे नाही. इकडे बघ दीदी, हाय.
बाय ते आता शाळेतून
हाय कर ना मामाला.
काय नाही.
आले ना.
तर काहीच पावसाला आहे की उन्हाला आहे तेच कळत नाही. आता पण पाऊस पडतोय. मगासपासून शूट चालू होता, बरं मगाशी दाखवेन तुम्हाला पाऊस पडतोय काय दाखवायलाच भेटला नाही, पण आता पाऊस पडतोय. दिसत असेल तुम्हाला चेहऱ्यावर वगैरे पडताना माझ्या. डेंजर आता. आता शूट तर झालंय कम्प्लीट, आता आपण निघूया. नाही भेटला अजून, चला <laughs> सोडून पण आलं. चला आता जाऊ आपण डायरेक्ट घरी. जायचं होतं फटाके आणायला, पण पाऊस पडतोय तर काय करणार फटाके आणायला. बघू उद्या पप्पा आणि मम्मी जर आले तर मग त्यांनाच सांगेन मी फटाके घ्यायला. जास्त नाही घ्यायच्या, थोड्याशाच घेतो. आता जाऊ डायरेक्ट, आता घरी जाऊनच भेटतो तुम्हाला. चला तर काहीच फायनली पोचलो, शूट करून आलो. अवतार बघा कसं झालंय. तर जाऊ वरती फ्रेश बिश होऊ आणि मग बघू. फ्रेश झालोय, आता चाललोय खाली. नाना मारतोय भिंतीवर पाणी, म्हणजे साफ करायला घेतलंय. साफसफाई चालू आहे दिवाळीची. तर आपल्याला काढायची गाडी, आता जस्ट गाडी लावली वरती झालो, फ्रेश झालो आलो ना, वाट लागली पूर्ण. मस्तपैकी पाणी वगैरे मारून झाले खाली सगळा. हे बघ इथपर्यंत पाणी आले. आणि पप्पानी मस्त तोरण लावलेत. दिवाळीची तयारी दाखवतो बघा तुम्हाला. मी बघ तर गेलो होतो खाडीला, शूट नाही केला. आमचा कुत्रा हरवलाय त्याला बघायला. त्याच्या डिक्टू सेम, म्हणजे त्याचा जुडवा भाऊच पण समजू शकतो तुम्ही, असं आहे. पण त्याची नाही याची काही मॅचिंग होत नाही. याची शेपटी एवढीशीच आहे, त्याची शेपटी थोडी मोठी आहे. आणि तिथं काला काला नाही माझी आमच्या कुत्र्याजवळ, त्याच्या कुत्र्याजवळ काला काला आहे. शूट वगैरे झाला, मस्त असं झालंय. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.